नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छान संकल्पना शिकणार आहोत. ही तुमची स्लाइड आहे, स्लाइड घसरगुंडी, बरोबर आहे की नाही? काय आहे? घसरगुंडी. घसरगुंडी म्हणजे काय? आपण असं घसरत जातो. काय होतं? घसरत जातो, स्लाइड म्हणतात त्याला. काही वस्तू अशा घसरत जातात आणि काही वस्तू अशा घरंगळत जातात. बघा बरं, आता ही वस्तू कशी गेली? घसरत गेली आणि ही वस्तू घरंगळत गेली. आता यांच्यात फरक काय आहे? याला सपाट भागच नाही, याचा सगळा भाग कसा आहे? कर्व आहे. मग what is rolling आणि what is sliding? Rolling means घरंगळणे and sliding means घसरणे. आता तुम्ही मला सांगायचा रोलिंग की स्लायडिंग? हम्म आता तुम्ही मी पदार्थ टाकले की सांगायचं. हा,
Sliding.
very good, match box sliding. पटपट वस्तू द्या माझ्या हातात.
Sliding.
Sliding,
Rolling.
rolling, very good, rolling,
Sliding.
sliding. Bottle बघू, बॉटल, बॉटल,
Sliding.
Sliding. बघा पेन्सिल आणा.
Rolling.
बघा ही बॉटल, बाटलीची ना गंमत आहे, गंमत. बघा तुम्ही जर अशी टाकली ना, बघा इकडे बघा, खाली जमिनीवर गेले व्हिडिओ. थांबा एकच मिनिट. हं दुसरी बाट बॉटल घ्यायला पाहिजे होती. हा, ही कशी झालेली आहे? रोलिंग. आता इकडं आण ती बॉटल, इकडं आण. ही रोलिंग झालं. आता हे काय बघा, अशी जर केली तर काय होईल रे? अशी काय होईल ही?
Sliding.
Sliding. म्हणजे बॉटल रोलिंग पण होते आणि स्लायडिंग पण होते, बरोबर आहे की नाही?
Sliding पण होते.
पेन्सिल, पेन्सिल बघा, आता पेन्सिल जर आडवी ठेवली तर काय होणार आहे?
Sliding.
हे बघ, अशी काय होते बघा बरं, काय होते? रोलिंग होते. आणि अशी केल्यावर, अशी केल्यावर लक्ष नाही तुमचं, इकडं पेन्सिल इकडं, हा मी अशी आडवी केली तेव्हा ती काय झाली रे? रोलिंग झाली, रोलिंग झाली. आणि उभी सरकवली तेव्हा Sliding.
Sliding.
म्हणजे पेन्सिल रोलिंग पण होते, स्लायडिंग पण होते. हा अजून आता बघा ही कॅरम मधली सोंगटी, हम्म
Sliding.
Sliding. आणि अशी केल्यावर
Rolling.
आता ही अशी जर गेली काय होते रे?
Rolling.
Rolling. म्हणजे ही सोंगटी काय होतं बघा बरं, या सोंगटीला सपाट पृष्ठभाग आहे आणि तिला असा कर पण आहे, त्याच्यामुळे ती स्लायडिंग पण होते आणि रोलिंग पण होते. त्यामुळं काही वस्तू काय होतात, रोलिंग पण होतात, काही वस्तू स्लायडिंग पण होतात. त्यामुळे घरी अशा कोणकोणत्या वस्तू आहेत तुमच्या घरातल्या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या करून बघायच्या, काय होतं रोलिंग, काय होतं स्लायडिंग, कळलं? आणि तुमच्या पुस्तकामध्ये चार्ट आहे, तो चार्ट पण भरायचा, कोणत्या वस्तू स्लायडिंग होतात, कोणत्या वस्तू रोलिंग होतात. ओके, छान आहे की नाही? म्हणजे आपल्याला कसं कळलं, ज्याला सपाट भाग आहे, सरफेस आहे, तो काय होणार?
Rolling.
सपाट पृष्ठभाग आहे, Sliding.
Sliding.
आणि असा कर्व असेल तर रोलिंग. मग बॉल कसा होणार?
Rolling.
Rolling. Notebook कशी होणार?
Sliding.
Sliding. आता आपल्याला प्र-, प्रत्यक्ष वस्तू फिरून बघायची गरज आहे का? नाही. आता तुम्हाला कळलं कोणती वस्तू स्लायडिंग होणार, कोणती वस्तू रोलिंग होणार. ओके, अशा पद्धतीनं प्रत्यक्ष मुलांना जर याचा अनुभव दिला तर what is rolling, what is sliding हे व्यवस्थित मुलांना समजणार आहे. तर तुम्ही अशा प्रकारची खेळणी वापरून, अ, मुलांना ही संकल्पना समजून द्या. धन्यवाद.